बघा, आपलं वाटण तयार आहे. हे वाटण सगळं एकत्रच करायचं, ओल्याचं आणि सुक्याचं, कारण आपल्याला आपल्याला असा रस्सा बनवायचा आहे. एकदम पातळ नाही आणि एकदम घट्ट पण नाही. आणि नंतर ही आला लसूण पेस्ट आहे करायची, ती नंतर करूया आपण. चला आता वाटण वगैरे लावून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला पुन्हा भेटते. नमस्कार. तर हे बघा, हे एक किलो चिकन आहे आणि ते आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यात आपण आता थोडीशी हळद टाकणार आहोत आणि ही आला लसूण पेस्ट आहे, हे बघा, हे घालणार आहोत आणि हे सगळं मॅग्नेट करून ठेवणार आहोत. एक चमचा मीठ घालणार, एक चमचा मीठ टाकलेलं आहे आणि हे सगळं आपल्याला आता मॅग्नेट करून घ्यायचं आहे. तिखट मसाला आता घालायचा नाही आहे, फोडणीला घालणार आहोत आपण आता. फोडणीला घालताना कांदा घालायचा फोडणीला आणि कांद्यावर हे चिकन व्यवस्थित परतायचं आहे. हे बघा, असं आपण मॅग्नेट करून ठेवलेलं आहे. आता जरा वेळानंतर एक पाच मिनिटानंतर हे आपण फोडणीला घालू. तर चला आपण गॅस पेटवलेला आहे आणि हे बघा टोप तापायला ठेवलेला आहे आणि आपण आता तेल ओतणार आहोत. एक मोठा चमचा तेल घालायचं. एक कांदा मध्यम आकाराचा चिरून टाकायचा आतमध्ये फोडणीला. कांदा गुलाबी कलर होईपर्यंत परतायचा आहे व्यवस्थित, कारण कांदा जेवढा चांगला भाजला जातो तेवढं चिकन आपलं सुंदर टेस्टी होतं. कांद्यात काय हळद वगैरे टाकण्याची गरज नाही आहे, कारण आपण लावून घेतलेलं आहे, मॅग्नेट करा केलेलं आहे आला लसूण पेस्ट वगैरे लावून. हे बघा, कांदा जरा गुलाबी कलरवर, आमच्याकडे लाईटचा जरा प्रॉब्लेम आहे.
कांदा चांगला भाजला तर आपल्याला त्याला भाजका मसाला घालायचा आहे. त्यात आपण दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकणार आहोत. दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. त्यात आपल्याला दोन चमचे मालवणी भाजका मसाला टाकायचा आहे. आणि हे चांगलं परतायचं आहे. हे बघा, आता आपण त्याच्यात मॅग्नेट केलेलं जे चिकन आहो केलेलं आहे ना ते टाकणार आहोत. आणि हे चांगलं परतायचं. हे बघा, हे चिकन असं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि हे चिकन दोन मिनटं असंच चांगलं फ्राय करून घ्यायचं त्याला ह्या मसाल्यावर. आणि ह्याच्यावर आपण ताटात गॅस बारीक करायचा आणि ताटात थोडं वरती तांब्यावर पाणी ओतायचं, जेणेकरून वाफेवर ते चिकन शिजू शकतं. आणखी आतमध्ये मॅग्नेट केल्यामुळे त्याला पाणी सुटतं. चला तर पाच मिनिटानंतर आपण बघूया. आपण आता बघूया पाणी सुटलंय काय ते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता पाणी सुटलंय चिकनला.
हे दोन मिनटं आपण असं ठेवायचं आहे परत. चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता चिकन शिजलं आहे काय हे बघा, चिकन आपण चांगलं शिजलेलं आहे. यात आपण आता केलेलं वाटप आहे ना ते घालूया. आपल्याला हवं तेवढं, जेवढी ग्रेव्ही हवी तेवढी करायची. जर तुम्हाला जास्त पातळ हवं असेल तर जास्त पातळ करायचं, नाहीतर हे वाटपाचं थोडंसं पाणी टाकलं आहे. हे एक किलो आहे चिकन, त्याच्यामुळे आपल्याला त्या अंदाजानेच हे गरम पाणी ठेवलेलं आहे ना, वरती ठेवलेलं होतं आपण मगाशी, ते ओतायचं. आपलं सगळं आपलं झालेलं आहे. कोथिंबीर टाकायची. चला आपण थोडा वेळ उकळायला देऊया. पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया चिकन आपलं तयार झालं आहे काय. हे बघा, मस्त चिकनला उकळी आलेली आहे.
हे बघा, मी चिकनचा रस्सा बनवलेला आहे. एकदम घट्ट सुकं चिकन नाही बनवलेलं आहे. हे बघा, तर असा आपला रस्सा तयार आहे. बघा, गॅस बंद केला आहे. बघा, तुम्हाला ही racipe कशी वाटली ती तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.